नमस्कार मंडळी, श्रावण चालू झालेला आहे आणि श्रावण म्हटलं तर उपवास तर येतातच, तर त्यामुळे आज आपण वरीचा भात आणि हा sar कसा बनवायचा ना ते पाहणार आहोत. जेव्हा उपवासाचा दिवस असतो तेव्हा सर्वात सोपा आणि झटपट तयार होणारा पदार्थ म्हणजे वरीचा भात. थोडं तूप, जिरं आणि हिरव्या मिरच्यांची फोडणी दिली की हा भात खास चव देऊन तयार होतो बरं का. विशेष म्हणजे हा भात पचायला हलका आणि शरीराला ऊर्जा देणारा आहे. चला तर मग कसा करायचा पाहूया. मी ज्योती तुम्हा सर्वांचं Jyoti's Swadisht Kitchen या आपल्या मराठीरेसिपी चॅनलवरती खूप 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 अगदी मनापासून स्वागत करते. तर इथे वरीचा भात बनवण्यासाठी मी एक वाटी हे वरीचे तांदूळ घेतलेले आहेत. काही ठिकाणी याला भगर असं सुद्धा म्हटलं जातं. तर आता हा सगळा तांदूळ ताटामध्ये घेऊन व्यवस्थित असा मी नीट केलेला आहे आणि त्यानंतर एका मोठ्या भांड्यामध्ये हा तांदूळ काढून घेतलेला आहे. आता आपल्याला ह्याला 2 ते 3 वेळेला स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे. तर काही जणी तांदूळ ना अजिबात धुत नाहीत, तसंच ते फोडणीमध्ये घालतात, कारण भात मोकळा होतो ह्यासाठी. पण असं अजिबात करायचं नाही. तांदूळ 2 ते 3 वेळेला स्वच्छ असा धुवून घ्यायचा. बघा ह्याच्यावरती ना बारीक असे तांदळातील जे कण असतात ना ते वरती येतात, तर ते आपल्याला पाण्यासोबत काढून टाकायचे आहेत. त्यामुळे तांदूळ धुणं फार गरजेचं आहे. 2 ते 3 वेळेला हा तांदूळ मी स्वच्छ असा धुवून घेतला आणि बघा अगदी तो नितळून मी ठेवलेला आहे. आता आपण ह्यासाठी पाणी किती लागणार आहे ते पाहूया. तर इथं पाण्याचं जर परफेक्ट प्रमाण घेतलं तर तुमचा भात अगदी छान मोकळा आणि मऊसुद्धा होऊ शकतो. तर इथं ह्यासाठी मी 1 वाटी तांदळासाठी 2.5 वाट्या पाणी घेतलेलं आहे. हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे, कारण जर परफेक्ट प्रमाण घेतलं तर आपल्याला त्यानंतर भात शिजताना एक्स्ट्राचं पाणी घालावं लागत नाही आणि जर जास्त पाणी झालं तर भात खूपच असा चिकट आणि अगदी गीच्च असा होऊन जातो. तर त्यामुळे हे पाण्याचं प्रमाण आहे ते अगदी परफेक्ट असं आहे. तर आता इथे मी कढई घेतलेली आहे आणि ह्यामध्ये आता आपण तूप घालून घेणार आहोत. तर साधारण 2 चमचे होईल इतकं मी इथे तूप घेतलेलं आहे. तुम्ही इथं शेंगदाण्याचं तेलसुद्धा वापरू शकता. तूप हलकंसं गरम झालं, गॅस पूर्णपणे लो केला आणि ह्यामध्ये अर्धा चमचा मी जिरं घालून घेतलेलं आहे. जिरं अजिबात ह्यामध्ये करपू द्यायचं नाही, कारण मग त्याचा कडवटपणा उतरतो. त्यामुळे अगदी हलकं तूप गरम झाल्यानंतर त्यामध्ये जिरं भाजून घेतलं. त्यानंतर 3 ते 4 हिरव्या मिरच्या अशा बारीक मोडून घेतल्या होत्या, त्या घालून घेतल्या आणि आता ह्या मिरच्या आपण ह्या तुपामध्ये अगदी छान परतून घेणार आहोत. म्हणजे भातामध्ये त्याचा तिखटपणा खूप छान उतरतो. त्यामुळे मिरच्या अगदी व्यवस्थित ह्या तुपामध्ये मी परतून घेतलेल्या आहेत. आता मिरच्या परतून झाल्यानंतर आपण हा सगळा नितळलेला वरीचा तांदूळ आहे तो यामध्ये घालून घेणार आहोत. बघा अगदी सुट्टा सुट्टा असा झालेला आहे. तर इथे हा सगळा तांदूळ आपण या फोडणीमध्ये घालून घेणार आहोत आणि ह्याला व्यवस्थित असं परतून घेणार आहोत. तर बघा तांदूळ घातल्यानंतर मी पुन्हा एकदा पळीने याला व्यवस्थित परतलं आणि आता एकसारखं मंद आचेवरती आपण याला 2 मिनिटं तरी साधारण असंच परतणार आहोत, म्हणजे याला सगळीकडनं व्यवस्थित तूप लागलं जातं आणि भात त्यानंतर अगदी मोकळा होतो, त्याशिवाय अगदी मऊसुद्धा होतो. त्यामुळे 1-2 मिनिटं हा तांदूळ आहे वरीचा तो मी ह्या तुपामध्ये व्यवस्थित असा भाजून घेणार आहे आणि एकसारखा व्यवस्थित आपण याला परतत राहायचा आहे. इथे आपला वरीचा तांदूळ व्यवस्थित तुपामध्ये 2 मिनिटं भाजून घेतला आणि आता हे गरमागरम जे पाणी आहे ते ह्यामध्ये आपण घालून घेणार आहोत. आता ह्यानंतर आपल्याला एक्स्ट्राचं अजिबात पाणी घालावं लागत नाही किंवा मग कमीसुद्धा पडत नाही, त्यामुळे एक वाटीसाठी अडीच वाटी पाणी हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. पुन्हा एकदा हे सगळे तांदूळ या पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतले आणि बघा अगदी चांगल्या असे पाण्याला उकळी आल्यामुळे हा भात आहे अगदी 5 मिनिटाच्या आत बनून तयार होतो, अजिबात वेळ लागत नाही. आता यामध्ये मी चवीपुरतं मीठ घालून घेतलेलं आहे आणि पुन्हा एकदा ह्याला व्यवस्थित असं हलवून घेऊया आणि मग ह्याच्यावरती आपण एखादं ताट किंवा असं हे झाकण आहे ते झाकून ठेवायचं आणि गॅस पूर्णपणे लो करायचा आहे. चला आपला भात शिजतोय तोपर्यंत आपण सार कसा करायचा उपवासाचा ते पाहूया. तर त्यासाठी इथे मी एक वाटी हे भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत, अजिबात हे फोलून घेतलेले नाहीत, अगदी सालांसोबत घेतलेले आहेत, म्हणजे ते खूप छान लागतात. आणि ह्यामध्ये मी 3 ते 4 हिरव्या मिरच्या अशा मोडून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला अजिबात पाणी न घालता वाटून घ्यायचं आहे ते. आता इकडे आपण 1-2 वेळेला मध्यंतरी हे जे भात आहे तो व्यवस्थित असा हलवून घेतला होता, म्हणजे अजिबात तो कढईला चिकटत नाही, शिवाय एकसारखा व्यवस्थित शिजला जातो. तर बघा ह्यातील ना पाणी व्यवस्थित आटलं गेलेलं आहे आणि भात अगदी आपला छान शिजत आलेला आहे. तर अजून एखाद मिनिट आपण ह्याला व्यवस्थित असं शिजवून घेणार आहोत. तर त्यासाठी मी पुन्हा एकदा ह्यावरती असं झाकण ठेवलं आणि एकच मिनिट आता 1 ते 2 मिनिटं आपण ह्याला वाफ काढून घेऊया. तर बघा अगदी मस्त असा आपला भात आहे तो छान शिजला गेलेला आहे, मऊसूत झालेला आहे. त्याशिवाय मोकळा मोकळा असा आपला हा वरीचा भात आहे तो इथं बनून तयार झालेला आहे. अगदी 5 मिनिटांमध्ये हा भात बनून तयार होतो, वेळ लागत नाही. आता गॅस बंद केला आणि याच्यावरती आता झाकण ठेवूया आणि आपण सार कसा करायचा उपवासाचा तो पाहूया. तर इथे मी जे शेंगदाणे आणि मिरच्या घातल्या होत्या ते भरडसर असं वाटून घेतलेलं आहे, अजिबात यामध्ये पाण्याचा वापर केलेला नाही. तर यातील ना साधारण 2 चमचे होईल इतकं मी हे भरड आहे ती काढून बाजूला ठेवणार आहे, आपण ह्याला नंतर वापरणार आहोत. आता उरलेल्या सगळ्या शेंगदाण्यांमध्ये आपण पाणी घालून घ्यायचं आहे आणि एकदम ह्याची बारीक अशी फाईन पेस्ट तयार करून घ्यायची आहे. बघा अशा पद्धतीनं अगदी फाईन पेस्ट इथं आपण तयार करून घेतलेली आहे. आता सार कसा करायचा ते पाहूया. सार बनवण्यासाठी अशी मी कढई घेतलेली आहे आणि दुसऱ्या साईडला आपण इथं पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता ह्या कढईमध्ये साधारण 2 चमचे तूप घालून घेतलं. इथं सुद्धा तुम्ही शेंगदाण्याचं तेल वापरू शकता.
तूप हलकं गरम झाल्यानंतर अर्धा चमचा यामध्ये जिरं घालून घेतलेलं आहे आणि अगदी मंद आचेवरती हे जिरं ह्या तुपामध्ये मी भाजून घेतलेलं आहे. आता इथं हा एक बटाटा होता तो मी उकडून साल काढून अगदी बारीक अशा ह्याच्या फोडी चिरून घेतलेल्या आहेत. तो बटाटा आपण यामध्ये घालून घेऊया आणि ह्या तुपामध्ये हा बटाटा अगदी व्यवस्थित असा आपण परतून घेणार आहोत. जर तुम्हाला बटाटा नको असेल तर पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही घातला तरीही चालेल. तर आता बटाट्याला पण मीठ लागावं ह्यासाठी अगदी चिमूटभर मीठ मी ह्या बटाट्यांवरती घालून हे पुन्हा एकदा ह्या तुपामध्ये व्यवस्थित असं परतून घेतलेलं आहे. त्यामुळे काय होतं, सारामध्ये सुद्धा हा बटाटो आपल्याला अळणी लागत नाही. आता ह्यामध्ये एक चमचा इथं मी लाल तिखट वापरलेलं आहे, जे आपलं मिसळलेलं लाल तिखट नाही, जे प्लेन लाल तिखट असतं ना ते वापरलेलं आहे. आता हे तुपामध्ये आणि या बटाट्यामध्ये व्यवस्थित असं लाल तिखट मी परतून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये आपण जे शेंगदाण्याची प्युरी तयार करून घेतली होती ती सगळी यामध्ये घालून घेणार आहोत आणि बघा याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. खूप छान हा सार लागतो, एकदा नक्की करून बघा. आणि खरं सांगू का, वरीच्या भातासोबतच खायला नव्हे तर कधी तर आपल्याला आमटी काय करायची हा प्रश्न ज्या वेळेला पडतो त्यावेळेला तुम्ही नक्कीच हा बटाट्याचा सार, शेंगदाण्यांचा सार करू शकता. खूप छान लागतो, याची टेस्ट खूप छान लागते. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून ते नितळून मी यामध्ये घालून घेतलं आणि त्यानंतर हे आपण कडकडीत गरम केलेलं पाणीसुद्धा यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता इथं तुम्हाला सार कितपत दाटसर किंवा पातळ हवा आहे ह्या प्रमाणामध्ये तुम्ही पाणी वापरू शकता. असं काय आपल्याला त्याचं मेजरमेंट पाहिजे असं काही नाही, कितपत तुम्हाला दाटसर किंवा पातळ सार हवा आहे ह्या प्रमाणामध्ये तुम्ही पाणी वापरू शकता. यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेऊया आणि याला चांगली अशी छान उकळी काढूया. झटकीपट अगदी 5 मिनिटात बनून होतो हा सार, वेळ लागत नाही. त्यामुळे उपवासाच्या दिवशी सहजपणे तुम्ही वरीचा भात आणि हा सार बनवू शकता. आता जे आपण 2 चमचे हे भरड काढून ठेवली होती शेंगदाण्याची ती यामध्ये घालून घ्यायची. म्हणजे काय होतं, सार अगदी ना खाल्ल्यानंतर त्यातील जे शेंगदाणे दाताखाली आले तर ते खूप छान लागतात. त्यामुळे नक्की ह्या पद्धतीनं तुम्ही हा सार करून बघा आणि कसा झाला होता हे मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आता ह्याला मीडियम फ्लेमवरती चांगली उकळी काढून घेऊया. इथे आपला सार सुद्धा तयार झालेला आहे आणि इथे तुम्ही बघू शकता आपला वरीचा भात सुद्धा अगदी मोकळा मोकळा असा तयार झालेला आहे. अगदी मोकळा आणि त्याशिवाय खूप मऊसूत असा आपला हा भात तिथे तयार झालेला आहे. बघू शकताय तुम्ही, हे बघा अगदी मऊ असा आपला हा भात इथं तयार झालेला आहे. ह्या पद्धतीनं परफेक्ट प्रमाण घेऊन तुम्ही सुद्धा वरीचं भात आणि हा सार एकदा नक्की उपवासाच्या दिवशी करून बघा. तुम्हाला आजची आपली ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. तुमची एक छानशी कमेंट मला नक्की करा, त्यामुळे मला अजून छान व्हिडिओ बनवण्याची आणि तुमच्यापर्यंत ते पोहोचवण्याची ऊर्जा मिळेल. जर तुम्हाला आजचा आपला हा व्हिडिओ जरा जरी आवडला असेल तर प्लीज प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि हो, लाईक केल्यानंतर हाईप करायला सुद्धा अजिबात विसरू नका.
आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल, पहिल्यांदाच जर ही रेसिपी पाहत असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, साईडचं बेल आयकॉन क्लिक करा. त्यामुळे काय होईल, मी बनवलेल्या ह्या छान छान प्रमाणबद्ध रेसिपी सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्हाला त्या पाहता येतील. तर इथं सांगितलेलं प्रमाण वापरून तुम्ही सुद्धा हा वरीचा भात आणि शेंगदाण्याचा सार एकदा नक्की करून बघा, खूप छान होईल. तुम्ही केलेला वरीचा भात आणि शेंगदाण्याचा सार कसा झाला होता हे मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटू अशाच नवीन पारंपरिक आणि प्रमाणबद्ध रेसिपीसोबत, झटपट होणाऱ्या पण चटपटीत रेसिपीसोबत आणि हो, आपल्या चॅनलप्रमाणे स्वादिष्ट होणाऱ्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.